कुठल्याही राज्यातला शेतकरी हा शेतकऱ्याची समस्या घेऊन रस्त्यावर आलेला नाही, तर राजकीय लोक किंवा लोकल पुढारी स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी शेतकऱ्यासाठी काम न करता शेतकऱ्याच्या नावाखाली फक्त हे लोक दिल्ली चलो, मुंबई चलो हे करतात, पण शेतकऱ्याच्या बांधावर चलो अशी म्हणणारी आमची संघटना आहे. आम्हाला दिल्लीला जाण्याची गरज नाही.
नमस्कार, Lord Marathwada चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहे विभागीय आयुक्त म्हणजे मराठवाड्याचं जे भारतीय कृषक समाज आहे त्याच्या विभागीय कार्यालयात आपण आलेलो आहे आणि आज आपल्यासोबत महाराष्ट्राचे अध्यक्ष असलेले नलांगे सर आलेले आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने भारतीय कृषक समाज कार्य चालू आहे आणि काय नेमकं शेतकऱ्यांसाठी ते कार्य करत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
नेमकं हे जे भारतीय कृषक समाज ही जी संघटना आहे नेमकं काय काम करते आणि काय कशा पद्धतीने तुमचं नियोजन चालू आहे?
भारतीय कृषक समाज ही संघटना राजकारण विरहित आहे. पहिली गोष्ट, ही शेतकऱ्यासोबत जाऊन काम करते. जे सदस्य भारतीय कृषक समाजाचे आहेत आणि ही संघटना 5 गोष्टीवर काम करते. पहिलं म्हणजे ॲग्रिकल्चर, शेती, महाराष्ट्राची शेती. दुसरी गोष्ट महाराष्ट्राचे उद्योग. तिसरी गोष्ट महाराष्ट्राच्या उद्योगात होणारा उत्पादनाचं मार्केटिंग, प्रोसेसिंग. तिसरी गोष्ट ही सामाजिक कार्य देखील करते समाजात जाऊन, गावाचा विकास, सोलर असो, पाणी असो, इरिगेशन, ड्रीप इरिगेशन असो, शेडनेट पॉली हाऊस असो. तसंच आम्ही महाराष्ट्रात 7 विभागात काम करतो. मुंबई, पुणे, सोलापूर, नाशिक, संभाजीनगर, अकोला आणि नागपूर. आणि 7ही विभागामध्ये आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला पीक पद्धत, आमची भारतीय कृषक समाजाची आम्ही एक पीक पद्धत तयार केली की ज्या गोष्टी ज्या भागामध्ये पिकतील त्याचं आम्ही उत्पादन घेतो. तसा वेगवेगळ्या कंपन्याशी आम्ही जोडलंय. काही ठिकाणी मिरचीसाठी जोडले गेलो आहोत, काही ठिकाणी आम्ही करटुल्यासाठी जोडले गेलो आहोत, काही ठिकाणी आम्ही बांबू पिकासाठी जोडलं गेलो आहोत, काही पिकात आम्ही अगरवूडचं प्लांटेशन देखील काही भागामध्ये केलेलं आहे. असे जे नाविन्यपूर्ण पिकं आहेत, आम्ही मिलेट्सवर फार मोठ्या प्रमाणात काम करतो आहे. सोलापूर विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग, पुणे विभाग. आणि आमचा मेन फोकस आहे महिला, ग्रामीण महिला, छोटे उद्योजक, गरीब शेतकरी, गरीब महिला यांच्यासाठी ग्रामीण भागात उद्योग उभा करून त्याचं एक स्टोअरमध्ये हे करणं एका ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, आणि त्याचं मार्केटिंग योग्य संस्थेद्वारे करणं हे आमचा मेन उद्देश आहे.
निश्चितच. 1955ला पंजाबराव देशमुखांनी 3 एप्रिलला याची स्थापना केली होती या संस्थेची. त्यानंतर आतापर्यंतचा हा जो प्रवास आहे याविषयी नेमकं काही बदल घडला आहे की काही बदल म्हणजे नवीन व्हरायटी येणार आहे?
यानंतर ही जी संघटना डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी स्थापन केली, तर आज पंजाबराव नंतर डॉक्टर कृष्णवीर चौधरी हे आपले भारताचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. महाराष्ट्राच्या प्रभारी ज्योतिताई सुरसे आहेत आणि महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून मी काम करतो महाराष्ट्रात 2 वर्षापासून. आपलं मागच्या वर्षी राहुरीला एक अधिवेशन झालं या संस्थेचं, देश पातळीवरचं. ही संघटना 28 राज्यामध्ये काम करते. 28 राज्यामध्ये ही संघटना शेतकऱ्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या राज्यात वेगवेगळ्या प्रकारचं कार्य करते.
आता शेतकऱ्यांच्या समस्या अनेक आहेत. 6 डिसेंबरला तुम्ही बघताय की Chalo Delhi म्हणून शेतकऱ्यांचंही आंदोलन आता मोठ्या प्रमाणावर चाललंय. तर या संघटनेत आपल्या संघटना सहभागी होते का?
हे बघा, ह्या शेतकऱ्याच्या समस्या नाही आहेत, ह्या राजकीय लोकांच्या समस्या आहेत. शेतकरी कधीच समस्या घेऊन रस्त्यावर आलेला नाही. कारण मी 30 वर्ष शेती सल्लागार म्हणून देशात काम केलंय. कुठल्याही राज्यातला शेतकरी हा शेतकऱ्याची समस्या घेऊन रस्त्यावर आलेला नाही, तर राजकीय लोक किंवा लोकल पुढारी स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी शेतकऱ्यासाठी काम न करता शेतकऱ्याच्या नावाखाली फक्त हे लोक दिल्ली चलो, मुंबई चलो ही करतात, पण शेतकऱ्याच्या बांधावर चलो अशी म्हणणारी आमची संघटना आहे. आम्हाला दिल्लीला जाण्याची गरज नाही. आमची घोषणा अशी आहे की भारतीय कृषक समाज शेतकऱ्याच्या बांधावर चलो. तर आता इथून पुढे सगळ्या शेतकरी संघटनेने शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन काही नवीन पीक पद्धत शेतकऱ्याला द्यावी. ती लेबरलेस असेल, वॉटरलेस असेल, सॉइललेस असेल, कॅशलेस असेल.
अच्छा, निश्चितच हे सगळे बदल घडणारच आहे. शेतकऱ्यांसाठी आता येणाऱ्या काळात आता शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढत नाही, MSP वाढत नाही, स्वामीनाथन आयोग असतील किंवा असे अनेक प्रश्न शेतकरी विचारतोय, पण शेतकऱ्यांच्या समस्येपर्यंत जाणारी आपली संघटना जसं तुम्ही बोललेत, तर याच्यात काय काय बदल घडेल असं वाटतं तुम्हाला? की नेमकं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार आहे का, की शेतकऱ्यांपर्यंत रोजगार येणार आहे का? अशा अनेक ज्या समस्या म्हणजे तुम्ही जसं बोललात की 5 तत्वावर काम करते, यात काय काय नवीन बदल घडतायत?
हे बघा, एक 50 वर्षापूर्वी शेतकऱ्याला 1 रुपया पाहायला मिळत नव्हता. आज शेतकरी 500 रुपये खर्च करू शकतो. शेतकऱ्याचं उत्पन्न हे भरपूर वाढलेलं आहे. पण समाजामध्ये लोक एवढा हे पसरवतात, बाजारभाव नाही. तुम्हाला ज्या गोष्टीला बाजारभाव नाही त्या गोष्टी तुम्ही करू नका. त्यासाठी आम्ही भारतीय कृषक समाजाने पीक पद्धत आणली की ज्या गोष्टीला 100 रुपये किलोच्या पुढचा भाव आहे त्याच गोष्टी उत्पादन करा. आज तुरीचा तुटवडा आहे, का लोक तुरी लावत नाही? 100 रुपये किलो विकतात. मग सोयाबीन कोण लावतो? तर सोयाबीन हा आळशी शेतकरी लावतो, किंवा जो शहरात बसतो तो सोयाबीन गाड्याला पेरायला लावतो.
आज करटुल्यासारखं पीक आहे, 300 रुपये किलो विकतं करटुलं. का लावत नाही शेतकरी? फक्त 5 गुंठे लावा, 1 हेक्टरचं उत्पादन मिळेल तुम्हाला सोयाबीनचं. याचं म्हणजे आज समाजामध्ये काय झालंय शेतकऱ्याच्या बाबतीत, आपला शेतीप्रधान देश असून शेतकऱ्याच्या नावाने जे काम व्हायला पाहिजे ते होत नाही आणि शेतकऱ्याच्या नावाने बोंब मात्र उलटी केली जाते. बाजारभाव मिळत नाही, शेतकरी हे करतो, शेतकरी ते करतो, शेतकरी अमुक करतो. आज शेतीचे भाव वाढले, शेतीत उत्पादन वाढलंय, शेतीत तंत्रज्ञान वाढलंय. आज शेतकरी ड्रोननी फवारणी करायला लागलाय, आज शेतकरी ड्रीपनी पाणी द्यायला लागलाय, आज शेतकरी मल्चिंगचा वापर करायला लागलाय, शेतकरी पॉलीहाऊस शेडनेटमध्ये आलाय, शेतकरी आज गांडूळ खत उत्पादन करायला लागलाय, सेंद्रिय शेती करायला लागलाय. आणि आज बाकीचे शेजारचे बघा ना राज्य, सिक्कीमसारखं राज्य आज ऑर्गॅनिक झालं. ऑर्गॅनिक शेती करा, जग तुम्हाला 4 पट भाव देईल. तुम्ही ऑर्गॅनिक करत नाही, सेंद्रिय करत नाही आणि एकीकडे तुम्हाला सेंद्रिय करा, भाव मिळतो का नाही बघा. जगभर आज सेंद्रिय शेतीमालाला बाजार भाव आहे, 4 पट बाजार भाव आहे.
निश्चितच आता तुम्ही जसं म्हटलं की 27 तारखेला अधिवेशन आहे, त्या अधिवेशनाचं स्वरूप कसं असेल आणि याची ट्रेनिंग सामान्य शेतकऱ्याला भेटणार आहे का, किंवा सामान्य शेतकऱ्यांच्या आयुष्यात या ट्रेनिंगमुळे काही बदल घडेल का?
हे बघा, सामान्य शेतकऱ्यासाठी आमचं काम आहे. आम्ही जिथं जे संमेलन घेतोय ते आमचं वार्षिक संमेलन असतं. डॉक्टर साहेबाची जयंती आम्ही वर्षात 27 डिसेंबरला साजरी करतो. म्हणजे देशभर होते ती, पण प्रत्येक राज्यामध्ये सगळे लोक एकत्र येतात आणि आम्ही जी जागा निवडतो ती म्हणजे योग्य जागा निवडतो. मागच्या वर्षी देखील आम्ही महात्मा फुले कृषी विद्यापीठ निवडलं होतं. या वर्षी आम्ही नारायणगाव कृषी विज्ञान केंद्र निवडलंय. आम्ही मंगल कार्यालय नाही निवडलं की जिथं ऑलरेडी डेमो आहे, आंब्याची कटिंग कशी आहे, नर्सरी कशी आहे, इथं काय पीक पद्धत लावली पाहिजे. 80 एकरचा फॉर्म आहे तिथं शेतकऱ्याला पाहण्यासाठी. त्या याच्या 6 उद्योग आहेत त्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये छोटे छोटे, की कॅन्डी कशी बनवायची, आंब्याचा पल्प कसा काढायचा, त्याचं प्रशिक्षण हॉल आहे आणि तिथं मोफत शेतकऱ्याला सगळं प्रशिक्षण आहे. आणि शेतकऱ्याने त्याचा लाभ घ्यावा. शेतकऱ्याला जमलं नाही तर त्यांनी त्याच्या मुलाला पाठवावं आणि ट्रेनिंग घ्यावं. कुठलीही गोष्ट करण्यासाठी आधी आपण पाहिलं पाहिजे आणि मग ते केलं पाहिजे.
नेमकं ही कुठं आहे आणि शेतकऱ्यांनी येण्यासाठी काय आवाहन कराल?
हा नारायणगाव हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये आहे. आळेफाटा मंचर, चाकण हे गाव आहेत. नाशिक पुणे हायवे आहे, एकदम रोड टच आहे. पुण्यावरून येता येतं, नगरहून जाता येतं. आणि तिथं आम्ही शेतकऱ्याला, आमच्या कृषक समाजाला किंवा जे लोकप्रिय शेतकरी आहेत त्यांना किंवा ज्यांना शेतीत काही नवीन करायचं आहे अशा शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करल की त्यांनी 26 तारखेलाच कृषी विज्ञान केंद्रात यावं. तिथं आपण ओझर इथं त्याची निवासाची सोय करतोय, कारण कृषी विज्ञान केंद्रात फक्त 30च लोकांची सोय आहे. तिथं महिलाची सोय करणार आहेत आणि बाकी पुरुषाची सोय आपण 9 किलोमीटरवर ओझर गणपती इथं करणार आहेत. आणि तिथं सगळं तुम्हाला दाखवणार आहेत भारतीय कृषक समाजाने काय काय उद्योग केले, कसे उद्योग आहेत, प्रक्रिया कशा केल्या, मार्केट कसं मिळवलंय, काय करायचं आहे, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. आमच्या 7ही विभागामधले लोक त्याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत महाराष्ट्रातील.
निश्चितच आपल्यासोबत प्रदेशाध्यक्ष म्हणजे भारतीय कृषक संघटनेचे अध्यक्ष नलांगे सर होते. त्यांनी नारायणगावला 27 डिसेंबरला जो होणार कार्यक्रम आहे त्यासाठी आवाहन केलेलं आहे. येणाऱ्या काळात राजकीय स्टंटबाजी करण्यासाठी शेतकरी संघटना नसून ही भारतीय कृषक संघटना ही फक्त आणि फक्त उद्योजक आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी आहे असंही त्यांनी सांगितलंय. आणि निश्चितच येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल आणि शेतकऱ्यांच्या सोबत ही संघटना काम करेल असंही त्यांनी आश्वासन दिलंय. 27 तारखेला सर्व मराठवाड्यातील तरुणांनी असेल शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असंही मी आवाहन करतो. धन्यवाद.
तसंच.